माझ्या मैत्रिणीशी का बोलतो म्हणून शंकर वाडकर राहणार बाळे याने त्याच्या मित्रावरच कोयत्याने पाच ते सहा वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना रेल्वे स्टेशनजवळील गँगमन ऑफिससमोर घडली. संशयित आरोपी शंकर वाडकर व जखमी आकाश राऊतराव हे दोघे जण चांगले मित्र होते. शंकरच्या मैत्रिणीसोबत आकाशचीही ओळख होती. दोघे एकमेकांना बोलत असल्याचा राग शंकरच्या मनात होता. मंगळवारी शंकरने आकाशला रेल्वे स्टेशनजवळ बोलावून घेतले. त्यावेळी मित्राने बोलवल्याने आकाश त्या ठिकाणी गेला, पण शंकरचा काय प्लॅन आहे याची त्याला पूर्वकल्पना नव्हती. आकाश त्या ठिकाणी आल्यावर शंकरने त्याच्याकडील कोयत्याने वार करायला सुरुवात केली. शंकरने आकाशच्या डोक्यावर, खांद्यावर, मानेवर, हातावर व पाठीवर असे एकूण पाच ते सहा वार केले. त्यात आकाश राऊतराव गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आकाशची आई सुरेखा रंगसिद्ध राऊतराव यांच्या फिर्यादीवरून शंकर वाडकर याच्या विरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी तत्काळ संशयित आरोपीला जेरबंद केले असून न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे तपास करत आहेत.